एका बाजूला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मोठे आंदोलनं होत आहेत, दुसऱ्या बाजूला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून सुमारे एक लाख मराठी उद्योजकांना अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे. नेमकं हे अर्थसहाय्य कशा पद्धतीने केलं केलेलं आहे, अशीच एक महत्त्वाची अर्थसहाय्य ज्या अ, एका अ, गृहिणीला करण्यात आलं आहे. मराठा समाजातील ही गृहिणी गृहिणी आहे, तिने स्वतःचं दुकान अ, उघडलेलं आहे. आपण तिचं एक माहिती घेणार आहोत की या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाकडून हे अर्थसहाय्य कसं आणि कशा प्रकारे केलं आणि तिचा उद्योग कसा चालला आहे हे जाणून घेऊयात. मी आत्ता उभा आहे साताऱ्यातल्या अशाच एका ठिकाणी जिथं अ, एक गृहिणी आहेत, मराठा समाजामधील आहेत आणि त्यांनी अ, एक शॉप ओपन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाऊन जाणून घेऊया की त्यांनी ही सगळी प्रक्रिया कशी केली. ताई, मी स्वा अ, हा उपभोग तुम्ही जो घेतला, मरा अ, मराठा समाजातील एक आहात आणि एक दुकान चालू केलेलं आहे, तर हे कसं कसं केलं, काय काय केलं आणि लाभार्थी कशा झाला तुम्ही?
नमस्कार. Okay sir. Actually माझं दुकान दोन हजार नऊपासून मी चालू केलं होतं आणि छोट्या स्वरूपात, म्हणजे ॲक्च्युली घरापासूनच मी सुरुवात केली आणि दोन हजार नऊपासून मग मी हे शॉप ओपन केलं. पण जसं म्हटलं जातं की भांडवल असल्याशिवाय कुठलाही व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, तरी तुटपुंज्या भांडवलात का होईना पण आम्ही सुरुवात छान केली, लोकांचा रिस्पॉन्स पण छान आला. पण लॉकडाऊन ज्या वेळेला हे दोन तीन वर्षाचा जो पिरियड होता त्यावेळेला मात्र आम्ही हातघाईला आलो होतो. आणि त्यावेळेला मी पेपरमध्ये ॲक्च्युली अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि विशेष करून मराठा समाजासाठी जे होतं ते मी वाचलं होतं. मग विचार केला की ॲक्च्युली लॉकडाऊनमुळे एवढं सगळं डिस्टर्ब झालं होतं, मग आता काहीतरी आधाराची गरज होती आणि मग ते मराठा समाजासाठी असल्यामुळे आमच्या मनात कुठेतरी आत्मविश्वास निर्माण झाला की इथं आपलं काहीतरी होऊ शकतं. आणि मग आम्ही ते प्रपोजल बँकेकडे दिलं आणि बँकेने पण ते आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. शिवाय आमचं लोन पण दहा लाखाचं जवळजवळ मंजूर झालं.
बर.
अतिशय व्यवस्थित व्याज परतावा, म्हणजे कुठलाही त्रासाशिवाय आम्हाला महामंडळ देत आहे. आणि या योजनेमुळे मला इतका छान फायदा झाला की स्टॉक मेंटेन करणं हा व्यवसायातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो सर.
तुम्ही कर्ज किती काढलं होतं आणि हप्ते किती देताय ते सांगा.
आणि दहा लाखाचं मी लोन घेतलं सर.
ओके, बर.
हां.
आणि मग त्याला आता हप्ता कसा बस
आणि आत्ता बँकेचा हप्ता माझा आहे काहीतरी बावीस हजाराचा हप्ता आहे माझा.
बर अ,
हां, म्हणजे मी कम कमी टर्ममध्ये घेतलं होतं थोडं.
बर.
आणि मग जो काही व्याज जो बँक आकारते आम्हाला ते संपूर्ण व्याज आम्ही जेव्हा स्टेटमेंट देतो तेव्हा ते संपूर्ण व्याज आम्हाला महामंडळाकडून परत मिळतं, अकाउंटवर जमा होतं आमच्या.
म्हणजे एका बाजूला आता महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं की मराठा समाज हा खूप म्हणजे काही मागासलेपणा आहे, तो आरक्षण मागतो आहे, परंतु जर अशी अर्थसहाय्यता मिळाली तर मराठा समाजाला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. एक तुम्ही अ, याचा फायदा घेताय, इतर मराठा समाजही तुम्हाला बघतोय, काय सांगाल त्या बाबतीत?
नक्कीच सर. ॲक्च्युली आत्ताची ही नवीन आपण पिढी म्हणतोय, म्हणजे मुलं असू द्या किंवा मुली असू द्या, भांडवल कमी आहे किंवा नोकऱ्या नाही आहेत, मराठा समाज म्हणजे आरक्षण नसल्यामुळे आम्ही मागे राहतोय, हे जे सगळं निगेटिव्हिटी जी आपल्या मराठा समाजामध्ये मुलांच्या मनांमध्ये जी आहे आत्ताची, तर मला असं वाटतं की खरंच मराठा समाजाने व्यवसायाकडे वळायला काहीच हरकत नाही. आणि ज्या अर्थी आज अण्णासाहेब पाटील महामंडळासारखी जर मंडळ आपल्या पाठीशी जर खंबीरपणे उभी असतील आणि अर्थसहाय्य जर आपल्याला मिळत असेल तर व्यवसायामध्ये भरारी घ्यायला काहीच हरकत नाही आहे.
अण्णासाहेब अ, पाटील महामंडळाची घोडदौड संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या महामंडळाचे सर्वेसर्वा अ, श्री नरेंद्र पाटील आपल्या समवेत आहेत. सर, मी स्वागत करतो एन डी टी व्हीमध्ये. उद्या अ, राज्याचे उपमुख्यमंत्री साताऱ्यामध्ये येत आहेत. एक लाख आपण क्रॉस केलेला आहे, तर त्या बाबतीत आपण काय सांगाल?
ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचा पहिला मेळावा आणि त्यांचा सत्कार समारंभ व त्यांच्या हस्ते महामंडळाच्या लाभार्थ्यांचा सत्कार समारंभ हा होणार आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे एकमेव व्यक्ती आहे ज्यांनी याची पुनर्रचना केली आणि सातारा जिल्ह्यातले आमचे साधारण आठ हजार लाभार्थ्यांमधून आम्ही एक अकरा निवडक लाभार्थ्यांचा सत्कार उद्याच्या मेळाव्याला घेतलेला आहे.
सर, अ, एका बाजूला मी पुन्हा तेच म्हणेन की आरक्षणाचा वाद प्रचंड पेटलेला असताना मराठा समाजाला परत आर्थिक सुबत्ता यावी त्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत, तर याच्यात नेमकं किती यश येत आहेत आहे आणि आपण मराठा समाजाच्या बाबतीत काय सांगाल? मराठा समाज आपल्याला बघतोय.
महामंडळाला सरासरी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाच हजार तरी लाभार्थी आम्ही करू शकलो. खरं म्हणजे आमची संकल्पना मागच्या कोविडच्या नंतर अशी होती की एक मराठा एक लाख मराठा उद्योजक तयार करायची. योगायोगाने ते एक लाख मराठा उद्योजक तयार झालेले आहेत. आज या एक लाख मराठा उद्योजकांकडनं कमीत कमी दोघांना जर आपण त्या ठिकाणी रोजगार दिला असं म्हटलं तर साधारण ही दोन लाख ज्या घरामध्ये योजना गेलेली आहे त्याच्या परिवारामधून कमीत कमी तीन लोकं धरली तर आपण समजू शकता की सात ते आठ लाख लोकांना या योजनेचा फायदा झालेला आहे. आरक्षण हे असलंच पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाही. पण आरक्षणाचा फायदा तुम्ही जर पाहिला तर आज आरक्षणाच्या माध्यमातून किती टक्के नोकऱ्या मिळतील हे प्रश्नचिन्ह आहे. परंतु जर व्यवसायाच्या निमित्ताने आपण पायावर उभा राहू शकलो तर आपण हे विश्व त्या ठिकाणी निर्माण करू शकतो. आपले नेते आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी या राज्यामध्ये देशामध्ये छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांना खूप सवलती त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. त्यातल्या त्या देवेंद्रजींनी या महाराष्ट्रामध्ये महामंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे. ह्याचा लाभ प्रत्येक मराठा समाजाने घेतला पाहिजे. अडचणी आहेत, अडचणी मात करून आपण पुढे गेलं पाहिजे. वशिलेची गरज लागतच नाही, कारण तुम्ही व्यवसाय करताय, बँकेला तुमच्यावरती विश्वास आहे तर बँक नक्कीच व्यवसाय करण्यासाठी कर्ज देईल आणि तुम्हाला मिळालेलं कर्जाचं व्याज हे आम्ही महामंडळाच्या माध्यमातून देऊ.
अ, खरं तर महामंडळाकडनं कर्ज घ्यायचं म्हटल्यावरती बँक येते, प्रोसिजर येते, कागदपत्र येतात, या सगळ्या गोष्टी येत असताना आपल्या समवेत अ, महामंडळाच्याच एक अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की एखाद्याला जर कर्ज पाहिजे असेल तर त्याची सुलभता कशी असते, काय काय अडचणी समोर असतात, त्या अडचणींवरनं मार्ग कसा काढला जातो. तर अ, मला नेमकं सांगाल की मराठा उद्योजक, स्त्री असो पुरुष असो, त्यांना उद्योजक व्हायचं आहे, पुढं जायचं आहे, तर आपण महामंडळाच्या रूपाने नेमकी मदत कशी करता?
साधारणतः म्हणजे महामंडळाच्या योजनेचा लाभ घेताना लाभार्थ्याला सुरुवातीचं पात्रता प्रमाणपत्र काढणं आवश्यक असतं.
बर
तर पात्रता प्रमाणपत्र काढण्यासाठी काही जे बेसिक डॉक्युमेंट असतात, म्हणजे जसं की शाळा सोडल्यास दाखला असेल किंवा तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, जे बेसिक पुरावे असतात, तर त्यांनी तुम्ही महामंडळाचं रजिस्ट्रेशन करू शकता, पात्रता प्रमाणपत्र काढू शकता.
बर बर ओके
त्याच्यानंतर तुम्हाला जे नेक्स्ट प्रोसिजर करायची असते, तर तुम्हाला बँकेतून लोन घ्यायचं असतं. मग तुमचं लोन जेव्हा डिस्बर्स होतं, त्याच्यानंतर जे व्याज परताव्यासाठी डॉक्युमेंटची मागणी करायची असते. मग त्याच्यामध्ये तुमचं सँक्शन लेटर असेल किंवा लोन अकाउंट स्टेटमेंट असेल, ई एम आय शेड्यूल असेल, असे काही डॉक्युमेंट असतात. तर ते आमच्या डॉक्युमेंटची पूर्तता करायची महामंडळाच्या वेबसाईटवरती, महास्वयं वेबसाईटवरती.
बर. आता साधारण या सगळ्या प्रोसिजरला किती किती वेळ लागतो साधारण? म्हणजे एखादा जर नवीन मराठा उद्योजक असेल, गृहिणी तुमच्याकडे आली त्यांचं प्रपोजल घेऊन, तर साधारण किती दिवस जातात सगळे डॉक्युमेंट्स असले तर, आणि फायदा कधीपर्यंत होऊ शकतो त्यांना?
साधारणतः म्हणजे एल ओ आय जर आपल्याला काढायचा असेल तर साधारण आपल्याला सात दिवस जातात. आणि त्याच्यानंतर जे काही लोनची प्रोसिजर असते, तर त्यांचे डॉक्युमेंट जर सगळे क्लिअर असतील तर बँकेमध्ये लोन व्यवस्थित लगेच सँक्शन होऊन जातं. म्हणजे
साधारण आपण किती लोन देतो?
साधारणतः वैयक्तिक जे गटकर्ज वैयक्तिक कर्ज योजना आहे त्याच्यामध्ये आपण पंधरा लाखाचं लोन देतो आणि जे गटकर्ज योजना आहे त्याच्यामध्ये आपण पन्नास लाखापर्यंतचं लोन देतो लाभार्थ्यांना.
तर अ, एकंदरच आज आपण हा विशेष वृत्तांत साताऱ्यामधल्या एका छोट्याशा दुकानामध्ये केला. आर्थिक सुबत्ता अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाकडनं कशी होऊ शकते, मराठा उद्योजकही मोठा कसा होऊ शकतो, याचं चालतं बोलतं उदाहरण म्हणजे साताऱ्यातील हे पोफळे कुटुंब.